अभिनेते nilesh sable कलर्स मराठीवरील hastay na hasaylach pahije या कार्यक्रमामुळे चर्चेत आलेत. झी मराठीवरील chala hawa yeu dya हा कार्यक्रम सोडून कलर्स मराठीवर त्यांनी हा नवा शो सुरू केल्यानं विविध चर्चांना उधाण आलं होतं. पण आता हाच नवा शो प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करतोय. निलेश त्यांच्या कामाबद्दल नेहमीच बोलताना दिसतात, पण पर्सनल आयुष्याबद्दल फारसं बोलताना ते दिसत नाहीत. आता त्यांची पत्नी गौरी साबळे हिने त्यांच्या पर्सनल आयुष्यातल्या गमती जमती आसोवाला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितल्या. निलेश बरोबरची मैत्री, प्रपोजल ते एकमेकांबरोबरची 15 वर्ष त्यांनी सांगितली. nilesh sable यांच्याबरोबरच्या आयुष्याबद्दल सांगताना गौरी म्हणाल्या, निलेश हा माझा एकमेव मित्र होता आणि आहे. म्हणजे असा मित्र ज्याच्याबरोबर मी सगळं शेअर करते. आमच्या लग्नालाच 10 वर्ष झाली. कॉलेजपासूनची ओळख असल्यानं आता एकूण 15 वर्ष. आमच्यामध्येही भांडणं होतात. दोन भिन्न स्वभावाच्या व्यक्ती एकत्र असल्या की भांडणं होणारच. पण भांडण झालं म्हणून बोलणं बंद केलं असं कधीच नाही. 15 वर्षात असा एकही दिवस नाही जेव्हा आम्ही एकमेकांशी बोललो नाहीये, असं गौरी यांनी सांगितलं. तसंच कॉलेजमध्ये असताना निलेशला मी आवडायचे हे स्टाफसह संपूर्ण कॉलेजला माहिती होतं, पण फक्त मलाच माहीत नव्हतं. निलेश आणि गौरी पहिल्यांदा कोल्हापुरात भेटले होते. ओम शांती ओम हा चित्रपट पाहिल्यानंतर ते रंकाळ्याला फिरायला गेल्याचंही गौरी यांनी सांगितलं. याचबरोबर इतरही अनेक गोष्टींवर गौरी यांनी या मुलाखतीमध्ये चर्चा केली. तर ही जोडी तुम्हाला किती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.